नांदगावजवळ मालगाडीचा डब्बा घसरला. मध्य रेल्वेच्या मुंबईकडे जाणाऱ्या प्रवासी गाड्या खोळंबल्या. नाशिकच्या नांदगावजवळ रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर मालगाडीचा डब्बा रुळावरून घसरल्याने दिल्लीहून मुंबईकडे जाणाऱ्या मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाली. सकाळच्या 7 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. 1.5 तासाहून अधिक काळापासून राजधानी एक्सप्रेससह अनेक लांब पल्ल्याच्या प्रवासी गाड्या खोळंबल्या होत्या. दरम्यान रुळावरून घसरलेला डब्बा उचलण्यासाठी आपत्कालीन दुर्घटना राहत गाडी मनमाड या टीमने घटनास्थळी दाखल होत युद्धपातळीवर रेल्वे वाहतूक पूर्ववत करण्यासाठी अवघ्या 4 मिनिटात गाडी रुळावर आणली. या कामगिरीने मनमाड रेल्वे कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात असून सकाळी 9 वाजेच्या सुमारास रेल्वे वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली. या घटनास्थळी रेल्वेचे अधिकारी, कर्मचारी, रेल्वे पोलीस उपस्थित होते. नेमका हा डबा कसा आणि का घसरला याचे कारण शोधण्याचे काम वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon.